त्याचं एका एका पेजमध्ये, हे पेज एक इकडून आणि एक इकडून, दोन दोन पेजेस म्हणजे एक पान, एक एका पानामध्ये तुम्हाला त्या संदर्भातलं पुस्तकाचं परीक्षण करून ते पुस्तक परीक्षण आपल्याला आपल्याकडे माझ्याकडे सादर करायचं आहे. त्याची स्पर्धा आहे, त्या त्याचे आपण परीक्षक नेमले आहेत. मानकर सर ते त्याचं परीक्षण करणार आहेत, मोगळकर मॅडम त्याचं परीक्षण करणार आहेत. तर त्या संदर्भातली स्पर्धा आहे. या सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये सहभाग घेणाऱ्यांना प्रथम, द्वितीय आणि थर्ड लेवलला आणि प्रोत्साहन असे चार बक्षिसं आणि प्रमाणपत्र आपण सव्वीस जानेवारीला सगळ्यांना मान्यवरांच्या हस्ते देणार आहोत. वाचन करताना प्रत्येक रोमधून प्रत्येक रोमधून प्रत्येकाचे पुस्तक आणि चेहरा येतील अशा पद्धतीनं एक व्हिडिओ काढतो. फर्स्ट फर्स्ट हा सगळा खटाटोप शासन फक्त यासाठी करून राहिला आहे की अतिशय जुने आणि अतिशय
फील्ड वाचलं पाहिजे. आम्ही मराठी आहे म्हणून इंग्लिश वाचलं नाही पाहिजे असं कुठंच नाही आहे. तुम्ही जेव्हा अदर स्टेटला जाता तेव्हा इंग्लिशशिवाय तुम्हाला पर्याय नाही रे बाबा. मला इंग्लिश मिडियम असो किंवा इंग्लिशचे नसो, पण इंग्लिश मस्त आहे, हिंदी मस्त आहे. तुम्ही जेव्हा तिकडे जाता हिंदी साईडला इकडचे लोक, तुम्हाला मराठी काही समजत नाही, त्यांना इंग्लिशही समजत नाही. तामिळनाडूत प्युअर इंग्लिश बोलतात, त्याच्यामुळे तुम्हाला मराठी आवश्यक आहे, हिंदी आवश्यक. मी मराठी लिहिते, हिंदी लिहिते, इंग्लिशही लिहिते. आता त्याच्यावरून समजून घ्या. आज जर मला आयडिया असते सर.
आपण भाषण नाही दिलं तर चालेल, आपण नुसतं आत्ता वाचलं इथे काही मुलींनी, त्याच्यात जे विचार मांडले गेले होते ते खरोखरच आपल्या एक ब्रेनवर इम्पॅक्ट करणारे ते विचार होते, चांगले विचार होते. त्यातून चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्याला चांगलं लिटरेचर ऐकायला मिळालं. तर सांगण्याचं तात्पर्य आहे की एक छोटंसं एक वाचन कौशल्याच्या आधारे एका ग्रुपनी काय केलेलं आहे, एक रेडिओ जयंत नावाचं एक चॅनल आहे, रेडिओ जयंत. रेडिओ जयंत म्हणजे त्या चॅनलचं त्यांनी नाव दिलेलं आहे आणि जयंत हे त्या अनाऊन्सरचं, त्या संचालकाचं नाव आहे. जयंत ठोंबरे नावाचे एक अनाऊन्सर होऊन गेलेले आहे आकाशवाणीवर नाशिक केंद्राला. आणि यांनी काय केलं की बा आपल्याला करायचं काहीच नाही आहे, ज्याप्रमाणे.
मध्ये वेगवेगळी पुस्तकं वेगवेगळ्या अभ्यासक्रमांकरिता अभ्यासाला लागलेली आहे, त्या या महाविद्यालयातील ज्येष्ठ प्राध्यापिका प्राध्यापक डॉक्टर कल्पनाताई कोरडे मॅडम. भरपूर लिखाण आहे आणि परत नव्यानं त्यांचं लिखाण येणारच आहे. सोबतच दुसरी महत्त्वाची गोष्ट की आम्ही भाषा भगिनी म्हणून सातत्याने गेल्या बावीस वर्षापासून सोबत राहतो, त्या इंग्रजी विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर सुधीर त्रिकांडे सर. खरं तर या दोघांमध्ये माझी जी अवस्था जी झालेली आहे ती अशी चपल्यासारखी अवस्था झालेली आहे. कारण दोघंही कसे एकतर वयानेही ज्येष्ठ आहेत, एकीकडे मॅडम वयाने ज्येष्ठ आणि दुसरीकडे सरही वयाने ज्येष्ठ आहे. आणि मी या कार्यक्रमामध्ये अध्यक्ष म्हणून असा दोघांच्या मधोमध असा चपल्यासारखा झालेला आहे. पण ठीक आहे, काय संस्कृतीचा तो निर्माता आहे, संस्कृतीचा तो बाप आहे, है ना, संस्कृतीचा तो बाप आहे. आणि आपण खऱ्या अर्थाने या दोन हाताच्या माध्यमातून संस्कृतीचे बाप ठरतो, ही गोष्ट आपण प्रकर्षाने लक्षात घेतली पाहिजे, है ना. संस्कृतीचे आपण बाप ठरतो ही गोष्ट आपण प्रकर्षाने लक्षात घेतली पाहिजे. आणि ज्याला संस्कृती निर्माण करता येते त्याला वाचता येतं, आणि ज्याला वाचता येतं त्याला वाचताच येतं, तो मरत नसतो. आलं का लक्षात? ज्याला वाचता येतं ना तो मरत नसतो, तर तो वाचतच असतो. आणि म्हणून ज्याला वाचायचं आहे त्यांनी काय केलं पाहिजे? त्यांनी वाचलं पाहिजे बरं का. मी इथे उभा आहे, का उभा आहे? कारण मी मृत्यू पावलेला नाही, कारण मी वाचतो म्हणून मी उभा आहे, म्हणजे मी जिवंत आहे, कारण मी वाचन करतो. एका महिन्यातून माझ्याकडे साधारणतः दहा पुस्तकं महाराष्ट्रातली लोक पाठवतात, आणि ज्या पुस्तकाची मला गरज असते ते पुस्तक देखील मी स्वतः दर महिन्याला दोन तीन पुस्तक मी माझ्या पैशाने खर्च करून बोलावत असतो. आणि काही लोक माझ्यावर जे प्रेम करतात ती लोक मला पुस्तकं मोफत पाठवतात की सर तुम्ही याच्यावरती परीक्षण लिहावं म्हणून, परीक्षण लिहावं. त्यासाठी माझ्याकडे माझी स्वतःची स्वतंत्र लायब्ररी आहे.
पद्धतीने माणूस दुसऱ्याशी फार जलद संपर्क साधू शकतो. आई वडील आपल्या दिवाणखान्यात एका सोफासेटवर बसून अमेरिका, कॅनडा, ऑस्ट्रेलिया येथे असलेल्या आपल्या मुलांशी काहीही त्रास न होता स्पष्ट संवाद बोलू शकतात. पण त्या आईवडिलांनीच आपापसात दोन महिन्यांत साधे संभाषणही केलेले नसते. ही आजची शोकांतिका आहे. आजकाल नवरा बायको, पालक पाल्य, भाऊ बहीण, सासू सासरे व अन्य नातेवाईक यांचा आपापसात योग्य असा संवादही साधला जात नाही.
अखेरचे निर्गमन, आत्महत्येबाबत संपूर्ण माहिती, आत्महत्या कशी करावी याचे माहितीपत्रक अशी पुस्तके जगात उत्तम विक्रीच्या यादीत आहेत. मानसिक व्यथा व आत्महत्येचे वाढते प्रमाण यामुळे पाश्चिमात्य देश व जपान येथे मानसोपचार तज्ज्ञांना विशेष मागणी आहे. आर्थिक संपन्नतेत जपाननेही काही वर्षांपूर्वी अमेरिकेसही मागे टाकले होते. पण त्याचबरोबर अभ्यासानंतर असे दिसून आले की जपानमध्ये चौवेचाळीस वर्षांवरील बेचाळीस टक्के जपानी व्यवस्थापक मनोरुग्ण आहेत. व्यवस्थापक आपल्या अपरिमित परिश्रमाने कंपनीची उत्पादकता वाढवतात, पण जेव्हा तो काही वर्षांनी घरी परततो तेव्हा त्याला त्याची पत्नी कोणा दुसऱ्याच्या प्रेमात पडून गेली आहे व मुले मादक द्रव्यांच्या अधीन गेली आहेत असे दिसून येते. परिणामतः तोही एक मनोरुग्ण बनून जातो. एरिक फ्रॉम आपल्या To Have or To Be या पुस्तकात म्हणतात, या अतिचंगळवादी संस्कृतीमध्ये माणूस हा एक वस्तू बनला आहे. सर्वसाधारण समज असा आहे की सुख हे पैशांशी संबंधित असते. पैसा भरपूर तर सुख भरपूर, पैसा कमी तर सुख कमी. पण प्रत्यक्ष स्थिती काय दिसते? अमेरिका, जपान व स्वीडन हे दरडोई जास्तीत जास्त उत्पन्न असलेले श्रीमंत देश आहेत. पण या तीनही देशांत आत्महत्या करणाऱ्यांचे व मनोरुग्णांचे प्रमाण सर्वाधिक आहे. म्हणजे तेथे सुख व पैसा यांचा संबंध.
वाटा होऊन जातात. तरुण मने सैभव होतात. या झगमगाविषयी त्यांच्या मनात मोह निर्माण होतो. ते बेचैन होतात. तेथून कुटुंबात दोन पिढ्यात भेदभाव आणि अंतर तयार होते. त्यामुळे कुटुंबातील सुखां सुखाला ग्रहण लागते. बालकतेच्या.
विरोधी प्रक्रिया आहे हे समजावून घेतले पाहिजे. एखादी गोष्ट आठवणीत राहण्याची प्रक्रिया ही पूर्णतः दोन परस्पर विरोधी तऱ्हेने साध्य होऊ शकते. एक तऱ्हा म्हणजे प्रयत्न करायचा, दुसरं दुसरी म्हणजे बरोबर उलट प्रयत्न सोडवायचा. विसरण्याचा उत्तम प्रयत्न हा.
त्यामुळे न परवडणारी शेती करावी लागते. गरीब शेतकरी व भूमिहीन लोकांसाठी विविध उपयुक्त योजना आहेत. त्यामुळे त्यांना अत्यल्प दरात धान्य मिळते. एक दिवसाच्या मजुरीतील हप्ताभर पुरेल एवढे धान्य मजुराला विकत घे घेता.
परता परताना परतताना त्याने त्या विशिष्ट गायीवर पाळत ठेवली. इतर गायी निघाल्या तेव्हा तीही निघाली. मात्र तिने पहाडाचा रस्ता धरला. विविध विविध वाटा वळणांनी आत आत दूरवर जाऊ जात राहिली.